ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. स्वामी महाराजांनंतर पूजेतल्या दत्तमूर्तीचं काय करायचं म्हणून देवालाच विचारलं तर देव म्हणाले, आम्ही इथेच राहणार आहोत. ते ऐकून स्वामी महाराज म्हणाले, आता देवापुढे येणारं उत्पन्न वाडीला पाठवू नका, ते इथेच ठेवा. पुढे वैशाख गेला, ज्येष्ठ गेला, महाराज पडूनच होते. नित्यव्यवहार करायलाही शरीर असमर्थ होतं. रामशास्त्री प्रकाशकर, धोंडोपंत कोपटकर भाग्यवान, एकनिष्ठपणे सेवा करत होते, सतत काळजी घेत होते. प्रभू, आमच्यासाठी तरी औषध घ्या असं म्हणत होते. पण महाराज म्हणाले, आता हा देह सोडायचाच आहे. शंकराचार्य तर अवघ्या 32व्या वर्षीच गेले, त्या मानाने हा देह बराच टिकला. 2 वेळा सर्पदोष, 3 वेळा महामारी, 1 वेळ सन्निपात, प्लेग, 2 वेळा महारोग, 2 वेळा कोड, संग्रहणी तर कायमचीच. या सगळ्यावेळी कोणतं औषध घेतलं होतं? देह देवाच्या स्वाधीन केलेला आहे. याही वेळी त्यांच्या मर्जीनुसारच पुढचं भाकीत ठरेल. पुढे स्वामी महाराज म्हणाले, पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांना स्मरून त्यांची स्तुती करा. तोच पालक आहे, त्याच्या पायीच सर्वांचा लय होतो. ह्या विश्वाचा परमाधार तोच आहे, त्याचीच ही अनेक रूपे. तोच प्रणव, तोच ओंकार स्वरूप. त्याला शरण गेल्यावर परमपदाचा लाभ होतो. त्यानंतर देवाची पूजा अर्चा, नैवेद्य, वैश्वदेवाची व्यवस्था, त्यासाठी एक न्यासपत्र करून पंचमंडळींची नेमणूक केली. रीतसर समिती स्थापन केली. त्या काळात स्वामी महाराज कल्पतरू समान झाले होते. अनेकांच्या मनोकामना पूर्ण झाल्या. ज्येष्ठात पर्णकुटीत पडून होते, त्यामुळे भिक्षा बंद झाली होती. अष्टग्रास भोजन तेही बंद झालं. आधी 6 महिने सातूचे पीठ खात होते, तेही बंद झालं. अंती नर्मदा स्नानही कठीण झालं. बाहेरच पाटावर स्नान होत होतं. एक दिवस स्नान घालायला भक्त पहाटेच आले, तर महाराज स्नान संध्या भस्म लावून पाटावर बसलेले. तेव्हा त्यांना कळेना हे नर्मदेवर कसे गेले. तेव्हा त्यांच्या मनातली शंका ओळखून महाराज म्हणाले, आज प्रातःकाळी महापर्वणी होती, तुम्हाला कोणाला उठवायला नको म्हणून आकाशमार्गे जाऊन आलो.
तर एका भोळ्या भाबड्या भक्ताने विचारलं, मग महाराज रोज का जात नाही? तेव्हा मंद हसून त्याला म्हणाले, अरे, सिद्धींचा वापर शक्यतो करू नये. स्वामी महाराजांकडे अपार सिद्धी होत्या, तरी प्रारब्ध भोगाला ते महत्त्व देत होते. सुरुवातीला महाराजांनी ज्येष्ठ वद्य अष्टमी ठरवली होती, पण तो योग्य दिवस वाटला नाही, म्हणून अष्टमी लागल्यावर 3 तास समाधी लावली आणि निर्याणाची वेळ टाळली. नंतर ज्येष्ठ वद्य त्रयोदशीला भक्तांना सांगितलं, आम्ही जेव्हा या देहाचा त्याग करू तेव्हा या देहाला एका टोपलीत घाला आणि नर्मदेच्या पाण्यात सोडा. अनेक व्याधी होत्या, पण औषधम जान्हवी तोयम वैद्यो नारायण हरी ही महाराजांची भूमिका होती. देहासक्ती नव्हतीच. निर्वाण टाळलं, पण अंगाची आग आग व्हायला लागली. तडफड तडफड झाली. त्याही अवस्थेत दत्त दत्त हा जप चालूच होता. आपल्याबरोबर इतरांनाही म्हणायला लावला. 7 दिवसात दत्तनामाने अखंड आसमंत भरून गेला. वद्य चतुर्दशीला धोंडोपंत कोपटकरांना बोलवून उपदेश केला. रोज 1200 जप करायला सांगितला. गुरुद्वादशी, गुरुप्रतिपदा, दत्त जयंतीला यथाशक्ती ब्राह्मण भोजन घालायला सांगितलं. आपल्या अंगावरची छाटी धोंडोपंतांच्या अंगावर टाकली. प्रेमाने जवळ ओढून दोन्ही हात घट्ट धरून ठेवले. त्यावेळी धोंडोपंतांना वाटलं, आत्ता या क्षणी या गुरुचरणांमध्ये विरून जावं आणि जन्माचं सार्थक व्हावं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.